हे जे आंदोलन चालू आहे, इतक्या दिवस झालं सरकार शब्दानंतर शब्द देत आहे, तरी सुद्धा पाहिजे तेवढी दखल घेतली जात नाही, याच्याबद्दल तुमचे काय?
आमच्यापासून बाहेर झाला हो,
मुळात एखादी व्यक्ती झोपलेली असेल तर त्याला आपण जागं करू शकतो, पण झोपेचं सोंग घेतलेल्या निर्दयी सरकारला जागं करायचं म्हणल्यावर कानाखाली आवाज काढावा लागणार आहे.
ते तर होणार आहे ना. फक्त आता म्हणतो आम्ही बाबा, आणखी म्हणलं नाही मराठा आम्ही कशाला मराठ्यांना नाव खराब करू, किंवा मराठा काहीच म्हणला नाही.
मराठा समाजानं आतापर्यंत वारंवार 1990 सालापासून मराठा सेवा संघानं OBCमधून आरक्षण मिळावं म्हणून वारंवार पाठपुरावा केलेला आहे.
न्यायासाठी काही होऊ शकतं, ते करू शकते, पण न्यायासाठी आमच्या आंदोलनासाठी
कमी अधिक प्रमाणामध्ये त्याला मध्यंतरीच्या काळामध्ये वेगवेगळ्या बाजूनी फक्त OBC नको, फक्त आरक्षण द्या अशा काही गोष्टीमध्ये शिरल्यामुळं 30 वर्षाचा कालावधी गेला.
नाही. मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान. तिला बघायला आम्ही जाऊ नये का?
त्यानंतर हे जे सरकार आहे, हे सरकार म्हणजे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, याला जाग येत नाही आणि याला जाग आणण्याचं काम मनोजदादांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाने केलेलं आहे.
जायचं नाही पण जाऊ नाही का?
त्यामुळं आता सरकारला पर्याय नाही.
आता गेलेत ना जरा 10 नक्कीच
काय मुळात आम्ही OBCमध्येच आहोत. मराठा समाज हा सगळ्यात पहिलं OBCमध्ये आहे.
तेवढी असं काही आहे का? असलं तर सांगून द्या बाबा, तुम्ही ह्या मुंबईचे तुमचा काही संबंध नाही, तुम्ही लहान टाकून द्या दुसरं
1967 पूर्वी मराठा समाज हा OBCमध्ये होता. बाकीचे जे समाज OBCमध्ये आले ते 67 नंतर आलेत, मंडल आयोगाच्या नंतर ते याच्यामध्ये आले आहेत. त्यामुळं मराठा समाजाला OBCमधून आरक्षण दिल्याशिवाय सरकारपुढं पर्याय नाही. कोण कितीही कांगावा केलं, हे आता फक्त कांगावा म्हणजे स्वतःची चामडी वाचवण्याचं काम हे ठराविक 2-4 टक्क्याच्या नेत्यांनी केलेलं आहे.
चर्चा करू. मी आरक्षण घेणार मराठा माझं, तुमचा हक्काचं आहे.
बाकी गावगाड्यातला OBC समाज हा संपूर्ण मराठा समाजाच्या बाजूने आहे.
फक्त
आज तुम्ही बघू शकता OBC समाजाला OBCच्या जे मेळावे चालू केलेत त्यामध्ये त्या नेत्यांना मिळत असलेला प्रतिसाद बघू शकता.
मी काय
आज हे विराट समुदाय तुम्ही कॅमेरा फिरवून बघू शकता आजूबाजूला.
काय आमदार आहे, राजकारणामध्ये आम्हाला तुम्ही काही काही करणार, कारण आम्ही काय म्हणून मात्र
आज इथं मराठा समाज किती अगदी बैठक आहे, हा कुठलाच मोर्चा नाही, ही कुठलीच सभा नाही, पण या बैठकीचं रूपांतर सुद्धा जर सभेमध्ये होत असेल तर हे भुजबळसारख्या अतिविद्वान लोकांनी ओळखून घेतलं पाहिजे.
काय
कारण तुम्ही कितीही जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केलात तरी आज गावगाड्यातला OBC समाज हा मराठा समाजाच्या बाजूने आहे.
पण तो आम्हाला काय होणार, कारण आम्ही कायदेशीर चौकटीत नाही, जे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना घेऊन आपण राज्याचा अर्थ करतो, कायद्याचं पालन त्यामुळं आम्ही आमच्या लेकरांना सांगतो, उलट आमचं असं की आमची मोठ्या मनानं सांगायला पाहिजे, जरी आमचे मुली सापडले तरी यांना घेणार आहोत.
कारण एकमेकाच्या आज त्यांचे आज एकमेकाच्या ताटात बसून जेवणारा OBC समाज हे भांडण लावण्याचं काम भुजबळ सरकार लोक करत आहेत, यांनी वेळीच सावरावं आता. कारण मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून गावगाड्यात जे झालेलं प्रबोधन आहे हे त्याचं यश आहे, हे त्याचं यश आहे. कोणी कितीही भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तरी आज गावगाड्यामध्ये भांडणं लागणार नाहीत.
याला म्हणतात समानता आणि माणूस.
आणि काय झालं मुळात सांगतो तुम्हाला, तुमचा 1 मिनिटाचा वेळ अधिकचा घेतो मी. सरकारला पूर्वी हिंदू मुस्लिम भांडणं लावायची वेळ होती, आज हिंदू मुस्लिम भांडणं लागणं झालेत. मंदिर वही बनाएंगे तारीख नाही बताएंगे असं करत करत आज राम मंदिर झालं मित्रांनो. त्यानंतरनं हिंदू मुस्लिम झालं, परत मराठा दलित ही भांडणं झाली, हे सुद्धा आता ते शक्य झालं नाही काय.
जे त्या दिवशी झालंय, झालंय त्यांच्याच प्रज्ञापासून येऊन मुलीच्या आधारावर येऊन लेकरात कामाला जर केलं तर कोणाला अडवून येता येत नाही, ते चॅलेंजही देत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय मिळतो.
पण आता त्यांनी नवीन पायंडा पाडायचा प्रयत्न केला आहे मराठा आणि OBC, परंतु तोही त्यांचा डाव आज फेल होताना आपल्याला दिसत आहे. हे बघू शकता तुम्ही. सरकारला आरक्षण आमच्या हक्काचं आहे, नाही कोणाच्या बापाचं, सरकारला हे आरक्षण द्यावंच लागणार आहे.
फक्त विनंती एकच आहे, मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी आहे.
त्यामुळं सरकार कितीही टाळाटाळ केलं, ये तो झाकी है, 24 तारीख पिक्चर अभी बाकी आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो.
या संख्येत सुद्धा सरकारने विचार करावा, त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय करू नये, कारण पूर्वीचा मराठा असा राहिला स्वतःच्या.
धन्यवाद. की याच्यातून आपण जी जी वास्तवता आहे ती वास्तवता लक्षात घेऊन लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा.